नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. बातमी आहे अंगणवाडी ताईसाठी अत्यंत महत्त्वाची. काय आहे सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. अतुल दिघे आणि सुवर्णा तळेकर यांच्या नेतृत्वाखाली अंगणवाडी सेविकांनी विविध मागण्यांसाठी कोल्हापूर येथे जिल्हा परिषदेवर मोर्चा काढला. ये कर या कर्मचाऱ्यांनी घोषणा देत परिसर दणाणून सोडला होता. मुख्यमंत्री साहेब, आम्ही तुमच्या लाडक्या बहिणी नाही का, असा सवाल अंगणवाडी सेविकांनी उपस्थित केला. यावेळी भाजीत भाजी आंबाडी, सरकार करते लबाडी यासारख्या घोषणा देण्यात आल्या. आशांची मानधनवाढ होताच तितक्याच मानधनवाढीचा प्रस्ताव मंत्रिमंडळात ठेवून मानधनवाढ करणे, सर्व अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्यासाठी पेन्शन योजना सुरू करणे, सर्व अंगणवाडी सेविकांना उपदान ग्रॅज्युएटी लागू करणे याबाबत कारवाई अद्याप पूर्ण झालेली नाही, ती कार्यवाही करावी, वेतन लागू करण्यासंबंधीची चर्चा कृती समितीसोबत करावी, अशा विविध मागण्या मोर्चेकऱ्यांनी केल्या. दिघे म्हणाले, जानेवारी ते मार्च असा प्रदीर्घ संप केल्यानंतर पाच हजार रुपये मानधनवाढ मिळाली, परंतु उर्वरित मागण्याबाबत लोकसभेची आचारसंहिता लागल्यानंतर मंत्री आदिती तटकरे यांनी बैठक बोलावून उरलेल्या मुद्द्याबाबत संघटनांशी चर्चा करणे आवश्यक होते. परंतु त्यांना वेळ मिळालेला नाही. याबाबत जर निर्णय झाला नाही तर लाडकी बहीण योजनेच्या कामावरही बहिष्कार घालण्यात येईल.